नमस्कार, मी Sandhya, माझ्या Shree Sakhi Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. लास्ट व्हिडिओमध्ये फोर टक्स ब्लाऊजची जी कटींग आपण पाहिली होती त्याच ब्लाऊजची स्लीवची कटींग आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही जी अस्तरची घडी आहे ती इथे मी छातीच्या चौथ्या भागानुसार घेतलेली आहे. छाती आहे एकतीस इंच, तर त्याचा चौथा भाग होतो पावणे आठ इंच, पण इथे मी आठ इंचावरती ही घडी घेतलेली आहे. या पद्धतीने हे अस्तर मी फोल्ड फोल्ड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे स्लीवची जी उंची आहे ती इथे टाकून घेऊ. तर त्यासाठी मी इथे पुन्हा एकदा स्लीवचं माप घेणार आहे. तिथे स्लीवची जी उंची आहे ती सहा इंच आहे. त्यानंतर आपण रुंदी पाहून घेऊ. ते रुंदी आहे पावणे पाच इंच रुंदी आहे. आता आपण अस्तरवरती माप टाकून घेऊ. तर उंची आहे सहा इंच, तर अस्तरचा Blouse असल्यामुळे आपण एक इंच इथे वाढवून घेणार आहोत. इथे विदाऊट अस्तरचा Blouse असेल तर आपण दीड किंवा दोन इंचापर्यंत ॲड करायचं असतं. त्यानंतर आपण अस्तरची घडी देखील मोजून घेऊ. तर इथे मी अस्तरची घडी आठ इंच घेतलेली आहे. त्यानंतर इथे पावणे तीन किंवा तीन इंचापर्यंत कॅप हाईट घेऊन सरळ लाईन आखून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि ओपन साईड आहे तिथून मी दोन इंचापर्यंत या पद्धतीने आतल्या साईडला मार्किंग केलेले आहे आणि बंद साईड आहे तिथून एक इंच घेतलेला आहे. त्यानंतर जी रुंदी आहे ती पावणे पाच होती, पण इथे मी पाच इंचावरती मार्किंग केलेले आहे आणि जी पुढे मार्जिन आहे ती दीड दोन इंचापर्यंत घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला इथे हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तसेच आपण हे जे दोन्ही पॉईंट आहेत ते देखील जोडून घेणार आहोत. आता इथे आपण लाईन आखून घेतली. आता याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आधी इथे स्लीव्ज खालच्या बाजूने कटिंग करून घेते. त्यानंतर आपल्याला ही जी लाईन आहे त्याच्या आपल्याला चार इंच बाहेरच्या साईडला आणि जी खालती लाईन आहे सेंटरच्या पुढे तिथे आपल्याला एक लाईन आतल्या साईडला या पद्धतीने अंतर घेऊन आकार द्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला स्लीव्हचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आकार दिल्याप्रमाणे आपण इथे स्लीव्ज कटिंग करून घेणार आहोत. स्लीव्ज अस्तर आपण कटिंग करून घेतलेला आहे. आता इथे सेंटरला देखील आपण छोटा कट देऊन घ्यायचा आहे. आता हे अस्तर आपण Blouse पीसवर ठेवून Blouse पीस देखील कटिंग करून घेऊ. तर इथे हे Blouse पीस आहे, यावरती अस्तर ठेवून आपल्याला Blouse पीस देखील कटिंग करायचं आहे. अस्तर ठेवून आपण चेक करू Blouse पीस व्यवस्थित पुरत आहे की जॉईंट द्यावा लागणार आहे. तर इथे जॉईंट द्यायची गरज नाही आहे. तर इथे एक्स्ट्रा कापड ठेवून आपण Blouse पीस कटिंग करून घेऊ. त्यानंतर एका बाजूला जॉईंट आहे तर ते देखील सेपरेट करून घ्यायचं आहे.
तर इथे आपली स्लीवची कटींग झालेली आहे. इथे मी स्लीव्जला पुढच्या मुंडाचा आकार दिलेला नाही आहे, तो मी Blouse पीसला अस्तर जोडल्यानंतर देणार आहे. तर इथे आपल्या स्लीवची कटींग कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.